तर नमस्कार मित्रांनो, मी ShivamRaut स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि मी विराज. आज मी जातोय बाप्पाच्या दर्शनाला. आणि हो, माझ्याशिवाय तर Vlog पूर्णच होत नाही.
तर चला मग आपण जाऊया गणपतीच्या सुंदर दर्शनाला. तर आपण आलोय आता औसा हनुमानच्या गणपतीजवळ.
काय भीती वाटते खूप. दादा, इकडे इकडे घुमायला दादा माझ्या.
तर आता आपण लातूरच्या राजा गणपती इथे आलो आहोत, बघू शकता.
तर हे आहे आपल्या Latur चा महाराजा Ganapati आणि आपण सध्या महाराजा Ganapati येथे आलोय. आता मला आमचे जुने मित्र भेटलेले आहेत, वैभवजी घोलप, खूप दिवसांनी भेटले आणि आज Ganapati चे दर्शन घेतोय. Latur चा महाराजा Ganapati मित्र पण भेटले. काय म्हणता तुम्ही आज एवढ्या दिवसांनी भेटून
एकदम बरं आहे. खूप चांगलं वाटलं भेटून.
कसं आहे तुम्ही यांची, हा?
एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित.
हा, तुझ्यासारखं.
ये है स्लिम होने का फायदा, हम दूर से नहीं शॉर्ट में जाते हैं.
खास मित्र, जुने कोरिओग्राफर गणेश उर्फ जॅक.
मग होय, काय चल, दर्शनाला जाऊया.
मस्त मस्त. चला चला, खूप दिवसानंतर भेट झाली आमची.
LaturchaRaja Ganpati खूप दिवसांनी भेटलाय. हो, म्हणजे जेव्हा आम्ही डान्स करायचो तेव्हा आमचा एक क्रू मेंबर, म्हणजे सगळे होतो आम्ही, डान्स स्क्वॉड होता आमचा. त्या पिरियडमध्ये आम्ही सगळे भेटून प्रॅक्टिस वगैरे करायचो. तेव्हापासून हा बी बॉईंग वगैरे करायचा. आज कोरिओग्राफर आहे. ऐकून बघून मस्त वाटलं.
छान वाटलं शिवमला भेटून.
आणि इंस्टाला तुझी आयडी पण आहे ना, Youtube ला पण आहे.
हो हो. Ganesh Bhalerao lyrical boy,
Ganesh Bhalerao Bhalerao lyrical boy.
lyrical boy.
Follow करा, सबस्क्राईब करा आणि भाऊला सपोर्ट करा. असंच सपोर्ट करत राहा. भेटू पुढे. तर सोहम, तुला ऍटमॉस्फिअर बघून काय वाटतं?
खरंच इथला ऍटमॉस्फिअर एवढा एनर्जीफुल आहे, इथे येऊन मन प्रसन्न होत आहे. आणि तुम्ही पण नक्कीच Latur मध्ये येऊन, जर आलात Latur मध्ये तर राजा आणि महाराजा बघून नक्कीच जा.
आता जवळपास गणपतीचे दर्शन झालेले आहेत आणि सध्या निघालोय आपण घराकडे, कारण की खूप लेट झालाय. आणि आपल्यासोबत विराज आहे, जो सोहमचा फ्रेंड आहे, त्याला पण घरी सोडायचं. तो आहे पुढे सध्या गाडीवरती, त्याला पण घरी सोडायचं, खूप लेट झालाय. तर मित्रांनो, सध्या आपण घरी आलोय. रात्रीचे तीन वाजलेत, खूप लेट झालाय. त्यामुळे मोस्ट ऑफ गणपतीला व्हिजिट देणं झालं नाही. तरी पण आपल्याला जेवढे जमले आपण तेवढे गणपतीचे दर्शन घेतलं आहे.
जर तुम्हाला हे ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भेटूया पुढच्या Vlog.